श्री स्वामी समर्थ. swami samarth महाराजांनी घरात शांतता राहावी यासाठी अनेक ठिकाणी आपल्या भक्तांना मार्गदर्शन केलं आहे. स्वामींच्या शिकवणीतून उपाय सल्ले मिळतात जे घरात शांतता आणि सुख वाढवण्यासाठी प्रभावी ठरतात. चला तर मग पाहूया स्वामी समर्थांनी कोणते उपाय सुचवलेले आहेत. सकाळ संध्याकाळ 108 वेळा ओम श्री स्वामी समर्थाचा जप करा. हे नाम मनशांती, घरातील वाद कमी करणे, वाईट शक्ती दूर ठेवणे यासाठी अत्यंत प्रभावी आहे. आरती श्री अक्कलकोट निवासिनी ही आरती रोज म्हणावी. दिवा, अगरबत्ती, टिळा लावून पूजन करा. आरतीमुळे घरात एक सकारात्मक ऊर्जा निर्माण होते. आठवड्यातून एकदा तरी लीलाचरित्रातील कथा घरात वाचाव्या. या कथांमधून स्वामी भक्तांच्या आयुष्यात झालेल्या चमत्काराचे अनुभव समजतात. स्वामी समर्थ म्हणतात, तुळशीचं पूजन केल्याने घरात दैवत्व नांदते. सकाळी तुळशीला पाणी घालून प्रदक्षिणा करा व श्री स्वामी समर्थ म्हणत नमस्कार करा. ओम श्री स्वामी समर्थ हा मंत्र म्हणत पाणी एका तांब्यात घ्या. हे पाणी घराच्या चार कोपऱ्यांमध्ये शिंपडल्यास नकारात्मक ऊर्जा दूर होते. हा उपाय घरात भांडणं, अस्वस्थ असल्यास विशेष करून उपयोगी आहे. स्वामी महाराजांनी सांगितलं आहे, आपुलकी ठेवा, भांडणं टाळा. मी त्या ठिकाणी वसतो जिथे भक्त शांत राहतात. त्यामुळं कधीही वाद वाढू नका, संयम पाळा. स्वामी म्हणतात, जे अन्न द्वेष, राग किंवा अपवित्र मनाने बनतं ते घरात अशांती आणतं. म्हणून अन्न बनवताना स्वच्छता, शांतता आणि भगवंताचं नाम घेतलं पाहिजे. दररोज काही वेळ तरी घरात भक्तिमय वातावरण ठेवा. यूट्यूबवर स्वामी भजनांच्या पॉझिटिव्ह ध्वनीमुळे घरात शांतता निर्माण होते. स्वामी समर्थ म्हणतात, माझ्या नामात शक्ती आहे. जिथं माझं नाम घेतलं जातं तिथं मी स्वतः येतो. म्हणून दररोज नामस्मरण, स्वच्छता, शांतता आणि भक्ती ठेवली की घर आपोआप शांतिमय होतं. जय जय श्री स्वामी समर्थ.